रेडी तू? हाय कर हाय. याला काय म्हणता? नुमान. स्वराकडे आहे रुमान. नुमान म्हणते ती रुमालला, हो ना? कोणता कलर आहे तो? रेड.
नमस्कार फ्रेंड्स, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या मराठी ब्लॉगमध्ये आणि मी आहे पूजा. तर आजचा ब्लॉग आपला हा डायरेक्ट बाजारातून शूट करताना तुम्हाला मी दिसत असणार आहे. त्याचं कारणच तसं आहे की आज आमच्याकडे आहे कुंकवाचा बाजार. तर माझे जे मावसदीर आहेत, म्हणजे आहोंचे जे मावस भाऊ, तर त्यांचं लग्न ठरलं आहे. तर आम्ही आता त्यांच्या लग्नाच्या कुंकवाच्या बाजाराला आलो आहे. तर व्हिडिओ हा इंटरेस्टिंग झालेला आहे, नक्की बघा की आमच्याकडे कुंकवाचा बाजार कसा केला जातो, काय काय वस्तू घेतल्या जातात त्यामध्ये. तर चला आता दुकानात तर पोहोचलो आहे, तर पूर्णपणे दुकान आपण बघून घेऊया की काय काय बाजार, म्हणजे एकाच ठिकाणी सगळा बाजार मिळतो. तर टेन्शनची काही गोष्टच नाही आहे, एक वस्तू तिकडे एक वस्तू इकडे घेण्याचं असं काही टेन्शनच नाही आहे. सो पूर्ण दुकानात तुम्ही बघू शकता की आपले डोर्सचे जे तोरण असतात त्याच्यापासून तर हे कळस जे नवरदेवाच्या मागे जी त्याची भाची घेऊन बसते ते सर्व असं काही मिळतं आहे.
हा, कशासाठी?
आपल्या हळदी कुंकाचा बाजार टाकायचा त्याच्यामध्ये.
हळदी कुंकाचा बाजार टाकायचा का?
हा, असं कोणी बरं होते.
तर आधी टोपली आणि ही शिराई वगैरे आणि मीठ हे आधी खरेदी केलं जातं आणि मग त्याची ती हळदी कुंकवाने पूजा केली जाते. तर सुरुवात इथूनच करतात. ताई आता आणताय हळदी कुंकवाचं ताट.
सगळ्यांना लावू का?
आणि ह्या वस्तूंची पूजा वगैरे झाल्यानंतर पाच सुवासिनींना हळद कुंकू वगैरे लावून आपली बाजारालाही सुरुवात केली जाते. तर मग आम्ही पण इथे आता मला मलाच सांगितलं माझ्या मामे सासूने की सगळ्यांना हळद कुंकू, सवाशींला हळद कुंकू लाव वगैरे. त्या पद्धतीने मग मी सगळं लावलं आणि मग त्यानंतर आमची बाजाराला मेन सुरुवात झाली.
मामी, भाऊजींची व्हिडिओ शूटिंग आजपासूनच चालू झाली आहे.
हा चालेल, बरं झालं, टाकून दे आपल्या याच्यावर.
टाकून देऊ ना?
एकाच दुकानामध्ये सगळ्या वस्तू मिळत असल्यामुळे जरा सोयीस्करच पडलं बाजार करायला. आणि रुखवताचं सामान तर इथे अप्रतिम असं होतं. दाराचे तोरण आहेत, परत रुखवताला जे पण सामान लागतं आपलं ते सर्व काही इथे एकाच ठिकाणी मिळालं आम्हाला.
कुठे बसली स्वरा? फुटेल बर का.
हं, ये इकडे चल आता.
कुठं आता लय सामान घ्यायचं अजून.
सरक.
आता इथे सगळ्यात मेन काम चाललंय म्हणजे हळद निवडायचं. लग्नाच्या आधी जी हळद नवरदेव नवरीला लावली जाते तीच हळद सगळ्यात मेन काम आहे की नाही हे. तर इथे आता आमच्या आत्याबाई निवडतायत हळद आणि इकडे माझ्या नणंदबाई आणि ज्या मामा सासू आहेत त्या बाकीचा बाजार करतायत, जसे काही देवीची ओटी, दोरा, काकण, बिब्बा हे सर्व काही नवरदेवाला लागत असतं. आणि हळद कुंकू ह्या प्रकारचा सगळा असा छोटा मोठा सगळा ह कुंकवाचा बाजार घेत आहे. आणि मग त्यानंतर सगळ्यात मेन म्हणजे ओटी भरण्याचं सामानामध्ये आपल्या ह्या ज्या खोबऱ्याच्या वाट्या ह्या मेन असतात. सवाशींच्या जे ओटी भरतो आपण त्या ओटी भरण्यासाठी ह्या वाट्या घेतल्या जातात. आणि मग त्यानंतर जे आहे जे मंडोळ्या, मंडोळ्या पण नवरदेवाच्या आजकालची चॉईस खूप म्हणजे नवरदेवाची नवरीची खूप डिफरंट झालेली आहे. नाजूक साजूकच अशाच त्यांना आवडत असतात नाही का.
कोणती घेतली?
काय फरक नाही पडत, राहू दे.
Number
मस्त.
नवरी नवरदेव
eight four five nine seven two seven nine.
नवरदेव.
भाऊ द्या ठेव रे.
वरमाई वरमाईला मोठा मळवट भरायचा मामींचा,
तुम्ही काम करायचं मग भरू ना.
चमकीचा. सप्तपदीच्या आहे ना
हम्म.
टिकली, नवरदेवाची टिकली. ओके, ही फायनल का? हा, तरी पण
मामीकडे बघ. तिला झोपल तसंच.
दोन हात लाव. आत्ताच तयारी चालू झाली दीदीची.
अरे वा, असं जरा थोडं थोडं तिला झोपायला असंच घे. असं जरा असं खाली जरा. हा, असं इकडून हात लावून फक्त असं लावा.
घोड्यावर बसशील ना?
हो हा म्हणजे काय
हा, नाही
हा हा भेटले. अगं तू रोडला असेल तर येशील.
बहिणीकडून असतो ना हा कळस.
हा बहिणीकडून कळस असतो कनवरीसाठी, भाचीने घ्यायचा असतो मामाच्या मागे घोड्यावर बसून.
हा हो ना,
सो मी हा घेतलेला आहे, कसा आहे सांगा.
कसं आहे नक्की सांगा. झाला आहे आमचा कुंकवाचा बाजार. हम्म बाजार झाल्यावर लाडू घ्यायचे असता का?
कुंकवाचा बाजार झाल्यानंतर लाडू घ्यायचे असतात. सो ते आता आम्ही इथे घेतोय. शादी का लड्डू खाए जो खाए वो भी पछताए, जो ना खाए वो भी पछताए, हो की नाही? तर सगळ्यांचं तोंड गोड करण्यासाठी शादीचा लड्डू घेतला जातो इथे.
जोरात.
मला पाठ करते.
आवाज तिकडे जायला पाहिजे ना मोबाईल मध्ये.
हा.
पिवळे मणी तो पिवळे मणी तोडले, काळे मणी जोडले, दीपक रामांसाठी आईबाप सोडले.
लय जुना झाला.
जाऊ दे, वेळेवर आठवलं ते खूप झालं. हात लावा ना, पण काय उचलू एकटी.
चला.
चला. दिदू चल.